हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझं भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तरी भजन आहे रुक्मिणीनं देवावर घेतलेला संशय. काजळ कुंकू हळद लागली तुम्हा कुठून श्रीपती. काजळ कुंकू हळद लागली तुम्हा कुठून श्रीपती. रात्री तुमच्या मंचकावरती कोण निजली सखी. रात्री तुमच्या मंचकावरती कोण निजली सखी. पैठणी पातळ चोळी अंजरी मेहंदी रंगली नखी. पैठणी पातळ चोळी अंजरी मेहंदी रंगली नखी. पाण्याची झारी भरून ठेविली तबकी पेढे बर्फी. पाण्याची झारी भरून ठेवली तबकी पेढे बर्फी. विडा लवंगा पिकले पान तबकी सुपारीची कण. विडा लवंगा पिकले पान तबकी सुपारीची कण. खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण. खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण. तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण. तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण. भीमक बाळी ऐक वेल्हाळी गुज सांगतो तुला. भीमक बाळी ऐक वेल्हाळी गुज सांगतो तुला. माझ्या वचनी विश्वास ठेवूनी ऐक रुक्मिणी जरी. माझ्या वचनी विश्वास ठेवूनी ऐक रुक्मिणी जरी. सुभद्रेने केला धावा तिचा धावा ऐकून कानी लगबगीने धावून गेलो आलिंगले तिजला. लगबगीने धावून गेलो आलिंगले तिजला.
खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण? तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण? दुर्योधनाने सभीसे आणले छळिले द्रौपदीला. दुर्योधनाने सभीसे आणले छळिले द्रौपदीला. तिचा धावा ऐकून काणी लगबगीने धावून गेलो आलिंगले तिजला. लगबगीने धावून गेलो आलिंगले तिजला. माझ्या अंगी रुतले सांगतो द्रौपदीचे कांकण. खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण? तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण? राधा गवळण उभी रस्त्याला उभी होती सुंदरी. राधा गवळण उभी रस्त्याला उभी होती सुंदरी. हात धरोनी मंदिरा नेले बसविले मंचकावरी. हात धरोनी मंदिरा नेले बसविले मंचकावरी. विडा लवंगा पिकले पान तबकी सुपारीची कण. विडा लवंगा पिकले पान तबकी सुपारीची कण. माझ्या अंगी रुतले सांगतो राधा गवळणीचे कांकण. माझ्या अंगी रुतले सांगतो राधा गवळणीचे कांकण. माझ्या अंगी उमटली ती तिच्या गोठा तोड्याची खूण. माझ्या अंगी उमटली ती तिच्या गोठा तोड्याची खूण. खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण? खरं हो सांगा शपथ माझी मंचकी आणली कोण? तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण? तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण?
तुमच्या अंगी रुतले सांगा कोणाचे कांकण. राधे राधे.